मामांचा हा लावाजमा मेंढी माऊली एवढा सगळा लावाजमा घेऊन मामा आदमापूरला परतीच्या वाटेला निघालं. लिंगापुरामध्ये आलं आणि लिंगापुरामध्ये डोंगराच्या पायथ्याला या माझ्या बाळूमामानं स्वतःचा तळ ठोकला. दिवस पावसाळ्याची होती, पान काळ्याचा दिवस होता. जसं माझ्या मामानं तळ ठोकला, डोंगराच्या पायथ्याला तळ ठोकलाय, पण गावाच्या आणि मामाच्या तळाच्या मधोमध एक छोटासा ओढा होता. मामानं जसा तळ ठोकला त्याच दिवसापासून पाऊस चालू झाला. पावसाचे दिवस असल्यामुळे सकाळी जो पाऊस चालू झाला तो संध्याकाळ झाली तरी पाऊसच उघडेना, पाऊस पडायचा काही बंद होईना. सेवकरी मामांकडे आलं, मामा मामा आता गावातून भाकरी काही आल्या नाही, मामा जेवणाची काय व्यवस्था करावी? मामानं सांगितलं, लेका आपल्या तंबूमध्ये जी काय आहे तीच आता शिजवून खायचं. कण्या शिजवल्या आणि सेवकऱ्यांनी खायला चालू केलं. एक सेवकरी धावत पळत मामाकडे आला, मामा मामा तुम्ही काही खाणार नाही का? हा जगाचा मालक ते सेवेकराला सांगतोय, अरे लेका, जर माझी लेकरच उपाशी असतील तर मी कसं खाणार? माता माऊल्या हो, जर लेकरू उपाशी असेल तर आई जेवते का हो? लेकरू जर उपाशी असेल तर आई जेवण नाही करणार, आणि लेकरांना टाकून जी जेवते ती आई नसते. मामा सांगू लागले, माझे लेकरच उपाशी आहेत, म्या कसं जेवण? सेवकरी विचारतो, मामा मामा काय बी कळालं नाही बघा. अरे लेका, ही बकरी म्हणजे माझी लेकरं आहे, जर माझी बकरीच उपाशी असतील तर हा बाळू धनगर कसा काय खाईल? जो पुतूर माझ्या मेंढ्याला चारा मिळत नाही तो पुतूर म्या बी काही खाणार नाही. मामानं सांगितलं. संध्याकाळी मामा पाणी पिऊन झोपलं. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, पाऊस उघडायचं नाव घेईन. आता गावच्या येणाऱ्या भाकरी बंद झाल्या होत्या. गावाच्या मधोमध जो ओढा होता त्या ओढ्यानं एका छोट्याशा नदीचं स्वरूप घेतलं. धोधो पडणारा तो पाऊस आणि त्या पावसामध्ये त्या ओढ्याला भरपूर असा पूर आला, जसं की काय एखादी नदीच वाहते. 2 दिवस झालं पाऊस काही उघडायचं नाव घे.
सेवकरी आला, मामा मामा 2 दिवस झालं बघा मामा तुम्ही काय बी खाल्लं नाही, मामा काहीतरी खाऊन घ्या, मामा 2 घास खा. मामानं सांगितलं, लेका जर माझ्या पोटात काही घालायचं असेल तर जा आणि मला काळा चहा करून आण. तो काळा चहा माझ्या मामानं पिऊन घेतला. 2 दिवस झालं पण पाऊस थांबायचं नाव घेत. 2 दिवस बकरी उपाशी आहे. 2 दिवसापासून बकऱ्यांच्या मुखामध्ये चारा नाही. मामाच्या लक्षात होतं. बघता बघता आता तंबू खालून पाणी जाऊ लागलं. पाऊस प्रचंड वाढला, तंबू खालून पाणी जात आहे. आता या जगाच्या मालकानं काय करावं? दगडाची शय्या तयार केली. दगडाच्या शय्येवरती हा जगाचा मालक चवड्यावरती बसलाय. चवड्यावरती बसून हा माझा मामा आता पाऊस उघडायची वाट पाहू लागला. पण पाऊस काय उघडायचं नाव घेईना. महाराज सगळं काही माझ्या मामाच्या हातात असताना सुद्धा माझा हा मामा 2 दिवस उपाशी राहतोय. तिसरा दिवस उगवला. तिसऱ्या दिवशी सुद्धा हा पाऊस काही उघडायचं नाव घेईना. पण कदाचित त्या वरुण राजाला काळजी असावी, हा पाऊस काही वेळ थांबला. मामानं सांगितलं, पटकन घाई करा आणि माझ्या मेंढ्यांना चरायला घेऊन जा. संध्याकाळची आरती झाली होती. तळावरती जे काही अन्नधान्य होतं ते आता संपलेलं होतं. कदाचित वरुण राजाला काळजी असावी यांच्या पोटाची. तो पाऊस त्या ठिकाणी थांबला. बकरी आता चरायला निघून गेले. आता मात्र मामा आपले सेवकऱ्याला सांगतायत, अरे ए वशा, या म्हातारपणाला 3 दिवस उपाशी राहिलो बघ, जा आणि तंबूमध्ये जी काही खायला असेल ती माझ्याकरता घेऊन ये. तो वसू धावत पळत तंबूमध्ये गेला. वसू धावत पळत तंबूमध्ये गेला. आता तंबूमध्ये मामा करता काहीतरी खायला शोधतोय, पण तंबूमध्ये आता खाण्याकरता काहीही उरलेलं नव्हतं. तो वसू शोधू लागला, पण वसूला मात्र खाण्याकरता काहीच मिळेना. त्या तंबूच्या एका कोपऱ्याला छोटासा चतकोर भाकरीचा पडलेला तुकडा सापडला. चतकोर भाकरीचा तुकडा स्वतःच्या हातामध्ये घेतला. त्या चतकोर भाकरीवरती आता बुरशी चढलेली आहे. बुरशी चढलेला भाकरीचा तुकडा हातामध्ये घेऊन वसू पाहतोय आणि मनात विचार करतोय, जर हा बुरशीचा भाकरीचा तुकडा माझ्या मामाला खायला द्यावा तर किती मोठं पाप लागेल. आपण सगळ्यांनी जेवण केले आणि या जगाच्या मालकाला तो शिळा बुरशी चढलेला भाकरीचा तुकडा खायला द्यावा.
मामाला द्यायला नको. पण दुसरं मन आता विचार करू लागलं, मामानं सांगितलंय तळावर जी काय असेल ती मला खायला. जर सापडलेल्या भाकरीचा तुकडा हातामध्ये असूनही जर मामाला सांगितलं मामा तळावर काहीच शिल्लक नाही, तर तिकडूनही पाप लागत. त्यापेक्षा सापडलेल्या भाकरीचा तुकडा मामाला दाखवला पाहिजे. तो वसू मामाकडे आला, मामा मामा बघा ना मामा, तळावरती दुसरं काय बी शिल्लक नाही, पण मामा हा चतकोर भाकरीचा तो बुरशी चढलेला भाकरीचा तुकडा मामा सापडलाय. या जगाच्या मालकानं त्या वसूच्या हातामधून तो चतकोर भाकरीचा तुकडा आपल्या हातामध्ये घेतला, धोत्र्याचा पाना घेतला आणि त्या धोत्राच्या पाण्यानं आता ती मामा बुरशी पुसू लागली. आपल्याला शिळी भाकरी खायची म्हणलं तरी आपण हजार वेळा विचार करतो, खायला पाहिजे की खायला नको, पोटामध्ये दुखेल की. आपण किती विचार करतो. सकाळी केलेलं जेवण जर संध्याकाळी खायचं म्हणलं तर आपण तिथे 10 वेळा विचार करतो. आपल्याला 3 वेळेला गरम अन्न पाहिजे. या जगाच्या मालकानं 8 दिवसाचा तो भाकरीचा तुकडा आपल्या हातात घेतला, मामा बुरशी पुसू लागले. त्यावेळी वसू मामाला विचारतो, मामा हा चतकोर भाकरीचा तुकडा ज्याच्यावरती बुरशी चढलेली आहे मामा, हा तुम्ही खाणार की काय? माझ्या मामाचे शब्द ऐका आणि हे शब्द आता घरी घेऊन जा. हा जगाचा मालक या वसूला सांगू लागला, अरे हे वशा, जर आता ह्यो भाकरीचा तुकडा म्या जर नाही खाल्ला तर माझा पुढचा दिवस चांगलं येणार नाही. वशा, जर हा चतकोर भाकरीचा तुकडा मी आता खाल्ला तर माझा पुढचा दिवस आई माझ्या या स्थळावर हजारो हजारो माणसांच्या पंक्ती एकाच वेळेला जेवून उठतील आणि तेवढ्या पंक्ती तेवढी माणसं जेवूनही तितकंच अन्नधान्य परत शिल्लकही राहील, तितकंच अन्नधान्य परत शिल्लकही राहील. माझ्या मामानं त्यावेळी शब्द दिला होता, तो शब्द आज आम्ही पूर्ण होताना पाहतोय. माझ्या या मामाच्या तळावरती आज हजारो हजारो माणसांच्या पंक्ती एकाच वेळेला बसतात आणि एकाच वेळेला उठूनही जातात. आपल्या घरचा कितीही मोठा कार्यक्रम असू द्या, आपल्याच्यानं एवढं नाही तयारी होणार. आपल्या घरचा कितीही मोठा कार्यक्रम करा, आपल्या कार्यक्रमाला काहीतरी जास्त होईल, काहीतरी कमी होईल, पण मामाच्या दरबारात हजारो हजारो माणसाच्या पंक्ती एकाच वेळेला उठतात आणि परत तितकंच अन्न माझ्या मामाच्या दरबारात शिल्लकही राहत. मामा कधी काही कमीच पडू देत नाही. पण त्यावेळी या माझ्या मामाला, या जगाच्या मालकाला तो चतकोर भाकरीचा तुकडा खावा लागेल असं मामा वसूला सांगताय.
वसून मामासमोर मान डोलवली, पण मामा सांगू लागला, अरे वशा, अरे ही भाकर काय कोरडी खायची की काय? जा काहीतरी मिरची चटणी घेऊन. वसू पळत पळत तंबूकडे गेला आणि आता काहीतरी मिरची चटणी पाहू लागला. मिरचीचा डबा जसा सापडला, भाकरीच्या तुकड्यावरती या वसून मिरची आणली. मामानं मिरची पाहिली, मामानं या वसूकडे पाहून स्मित हास्य केलं. मामा हसले आणि मामा बोलू लागले, अरे लेका, म्हातारपणाला कोरडी मिरची खाऊ घालतो का? अरे दोन तेलाच्या धारा तरी आण. परत वसू पळत पळत तंबूकडे गेला, तेलाचे डबे पाहिले, पण त्या डब्यामध्ये आज एक थेंबही तेलाचा शिल्लक नव्हता. तेलाचा थेंबही शिल्लक नाही. ही माझ्या मामानं पाहिलं. मामाला वसू सांगू लागला, मामा मामा माफ करा बघा, पण तळावरती या तंबूमध्ये आज तेलाचा थेंब सुद्धा शिल्लक नाही. मामा काय करावं? माझ्या मामानं झाडाचं पावसाचं पाणी, त्या पावसाचं पाणी झाडाच्या पानावरती साठलेलं आहे. पावसाचं पाणी स्वतःच्या हातामध्ये घेतलं, बोटानं ते चटणीला आळं केलं आणि त्या आळ्यामध्ये ते पावसाचं पाणी माझ्या मामानं टाकलं. ती चटणी कालवली आणि तो चतकोर भाकरीचा बुरशी लागलेला भाकरीचा तुकडा आणि ही लाल तिखट चटणी या जगाच्या मालकानं खाली. मामा सांगू लागला, अरे वशा, आज जर मी पाणी टाकून नाही चटणी खाल्ली तर माझं पुढचं दिस चांगलं येणार नाही. माझ्या या स्थळावरती हजारो हजारो माणसांच्या पंक्ती उठून तर जातीलच, माझ्या तळावर तेलाच्या डबेच्या डबे खाली होतील आणि तितकेच तेलाचे डबे शिल्लकही राहतील. माझ्या मामानं त्यावेळी सांगितलं आणि ते आज आम्हाला पूर्ण होताना दिसतंय. आज माझ्या मामाच्या 18च्या 19 पालख्या झाल्या. 19 पालख्यांमध्ये हजारो हजारो बकरी आहेत. आज या 19 पालख्यांवरती लाखो भाविक जेवणा करता येतात, लाखो भाविक प्रसाद घेऊनही जातात. पण आतापर्यंत असं कधी झालंच नाही की मामाच्या तळावरचा प्रसाद हा कधी संपला नाही, संपला. माझ्या मामानं त्यावेळी हे सुचलंय. जसं मामाचा भाकरीचा तुकडा खाऊन झाला तसं परत पावसानं धो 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 पडायला चालू केला. परत पाऊस आता धो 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 बरसू लागला. माझ्या मामाला मात्र भयंकर असा राग आला. मामा आता तडकन उठले. माझ्या मामाच्या हातामध्ये काठी आहे, काही अंतर मामा चालत गेले आणि चालत गेल्याच्या नंतर माझ्या मामानं आपल्या हातामध्ये असणारी काठी जमिनीवरती दणकन आदळली. जशी काठी आदळली, आकाशामध्ये विजांचा कडकडाट होऊ लागला, ढगांचा गडगडाट होऊ लागला. माझे मामा वरती आकाशाकडे पाहत आहेत. खांद्यावर असणाऱ्या घोंगड माझ्या मामानं गरगर गरगर फिरवलं. माझे मामा वरती वरुणाकडे पाहत आहेत आणि मामा त्या पावसाला शिव्या देऊ लागले, मामा त्या वरुण राजाला शिव्या देऊ लागले. अरे सुटकाळीच्या जिकडं दुष्काळ आहे तिकडं जाऊन बरस, आता एक थेंब जरी बरसला तरी गाठ या बाळू धनगराची आहे, गाठ या बाळू धनगराची आहे. एका क्षणामध्ये पडणारा पाऊस थांबला, एका क्षणामध्ये पडणारा पाऊस थांबला. कारण ताकद माझ्या मामाच्या शब्दाची होती, ताकद माझ्या बाळूमामाच्या भंडाऱ्याची होती.